thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
44 Sangli Lok Sabha मतदारसंघातील पलूस तालुक्यातील भिलवडी व माळवाडी इथं अत्यंत शांततेत आणि चुरशीनं मतदान प्रक्रिया पार पडली. यामध्ये महिला, आबालवृद्ध, तरुणांसह अपंगांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. भिलवडीत 9130 मतदारांपैकी 6152 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला, तर माळवाडीत 4665 मतदारांपैकी 2902 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. 2019च्या तुलनेत यावेळी दोन्ही गावात मतदानाचा टक्का बऱ्यापैकी वाढलाय. सध्या कडक उन्हाळा सुरू आहे. अशा परिस्थितीत रखरखत्या उन्हात मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी बूथ केंद्रावर चांगलीच गर्दी केल्याचं दिसलं. भिलवडी व माळवाडी येथील मतदारांनी उत्स्फूर्तपणे लोकशाहीच्या या उत्सवात आपला सहभाग नोंदवलाय. आबालवृद्ध, अपंगांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. अपंगांसाठी प्रत्येक मतदान केंद्रावर शासनाकडून व्हीलचेअरची सोय करण्यात आली होती. तसंच नुकताच मतदानाचा हक्क मिळवलेल्या तरुणाईनं देखील आपलं पहिलं मतदान उत्साहात केलंय.
सांगली लोकसभेसाठी 20 उमेदवार रिंगणात होते. मात्र खरी लढत भाजपचे संजय काका पाटील, अपक्ष विशाल पाटील आणि महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील यांच्यात होती. याशिवाय सिकंदर पटवेगार, बहुजन समाज पार्टी, आनंद नलगे, बळीराजा पार्टी, महेश खराडे, स्वाभिमानी पक्ष या पक्षांचंही भवितव्य मतदान यंत्रात बंद झालंय. 2019च्या निवडणुकीत सांगली लोकसभा मतदारसंघात 65.68% मतदान झालं. यंदा देखील अशाच प्रकारचं वातावरण राहतं की काय अशी चर्चा होती. मात्र त्या तुलनेत अंदाजे जवळपास 5 ते 7 टक्क्यांनी मतदानाचा टक्का यावेळी घसरल्याचं चित्र आहे. त्यामुळं घसरलेल्या मतदानाचा टक्का कोणाला देणार धक्का अशी चर्चा आता रंगू लागली. घसरलेला हा मतांचा टक्का नक्की कोणाच्या पारड्यात विजयाचं वाण टाकणार हे 4 जून रोजी मतमोजणीनंतर कळणार आहे.